आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण साहेब आहेत. आता आपण सरळ सरळ त्यांना विचारू की सर, आपण वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जनतेसमोर महत्वाचे कोणते मुद्दे समोर घेऊन जातात?
वंचित बहुजन आघाडी सत्तेमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम पहिला काम काय असेल तर सिंचनासाठी पाणी मागेल त्याला पाणी उपलब्ध करून देणे, मागेल त्याला वीज उपलब्ध करून देणे, मागेल त्याला तार फिनिशिंग उपलब्ध करून देणे शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांच्या एम एस पीला म्हणजे शेतमालाला भाव भेटावा आणि शेतमालावर आधारित उद्योग जसे सोयाबीनचं प्रोसेसिंग युनिट आहे, कापसाचे प्रोसेसिंग युनिट आहे, यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यामध्ये आपण उद्योग उभा करू शकतो. युवकांच्या हाताला काम मिळावं म्हणून मोठे मोठे उद्योग आणणे. या ठिकाणी शिक्षण शैक्षणिक फार दर्जा कमी आहे. या ठिकाणी शैक्षणिक दर्जा उच्च उच्च शिक्षित लेकरं आपले तयार तयार व्हावं यासाठी शिक्षणावर सुद्धा भर देईल. आणि वैद्यकीय व्यवसाय जर पाहिलं तर फार ढेपाळलेली आहे. प्रत्येक अकराच्या अकरा तालुक्याच्या ठिकाणी आपण शंभर खाटाचा सुसज्ज असा अद्ययावत मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ज्याच्यामध्ये M R I, C T scan पाहिजे ते लोकांना सुविधा त्या ठिकाणी मी उपलब्ध करून देण्यासाठी कटिबद्ध आहे.
महायुतीसोबत महायुतीच्या समोर नरेंद्र मोदी हा चेहरा आहे, महाविकास आघाडी सोबत शरद पवार आहेत. आपल्या समोर मोठा चेहरा कोण आहे?
आमच्या एवढा चेहरा तर कोणाचाच मोठा नाही. आमचा चेहरा आणि आमचे हृदय सम्राट दीनदलित शोषित बहुजनांचे कैवारे, वाडी तांड्यातले कैवारे सदैव बाळासाहेबजी आंबेडकर. एकटा चेहरा साऱ्या देशाच्या चेहऱ्यांना भारी आहे.
आरक्षणाच्या मुद्द्यावरून बाळासाहेब आंबेडकर यांनी दोन्ही ताट वेगळे असले पाहिजे, मराठा आरक्षणाचा विषय आणि ओबीसी घटक यांचं ताट वेगळे असले पाहिजे. याच्यामुळे आजच्या घडीला ओबीसी समाज हिंगोली जिल्ह्यामध्ये तरी महत्वाचा घटक तुमच्या पाठीमागे पाहायला मिळत आहे, याच्यावर काय बोलणार?
नाही, बरोबर. बाळासाहेबांनी जी भूमिका मांडली आहे ते रास्त भूमिका आहे. कोणी कोणातल्या ताटातलं खाऊ नये हीच बाळासाहेबांची भूमिका आहे. आमची सुद्धा तीच भूमिका आहे. त्यांना काय आरक्षण द्यायचं हा त्यांचा मुद्दा आहे, आमचा आरक्षण वाचवण्याचा आमचा मुद्दा आहे. आम्ही त्यासाठी तीन तीन लाखाचे महामेळावे हिंगोलीमध्ये आम्ही घेतलेत. ओबीसीचं आरक्षण रक्षण करणं, विमुक्त भटके बलुतेदारांचं रक्षण करणं आमचं आद्य कर्तव्य आहे. याच्यात वाईट काहीच नाही. बाळासाहेब जे काही बोलले ते फार सत्य बोलले.
ओ ग्रामीण भागातील ओबीसी घटक जे आहे आणखी आणखी तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही तरी पण ते तुम्हाला भेटण्यासाठी उत्सुक आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय करणार?
नक्कीच तुमच्या माध्यमातून मी ओबीसी मुक्त भटके बलुतेदार समाजाला एकच सांगेल बा, मतदारसंघ खूप मोठा आहे आणि मॅक्झिमम ठिकाणी मी पोहोचण्याचा प्रयत्न करतोय आणि हस्ते परहस्ते माझे मेसेजेस चालले, माझे फोन चालले, माझे कार्यकर्ते जात आहेत आणि मला खात्री आहे की माझ्यावरती विश्वास ठेवून सर्वच या ठिकाणच्या बांधव माझ्यासोबत राहतील आणि मला सेवा करण्याची संधी, त्यांचं प्रोटेक्शन करण्याची संधी, त्यांच्याशी ढाल म्हणून उभे राहण्याची संधी या लोकसभा मतदारसंघामध्ये मला हे ओबीसी मुक्त भटके बलुतेदार बांधव देतील अशी मी अ, अपेक्षा व्यक्त करतो आणि अ, ही परिस्थिती सुद्धा अशी आहे.
हे होते वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार. कॅमेरा पर्सन कृष्णा देवणेसह रुपेश शेंगडे, आर टी व्ही मराठी, वसमत, हिंगोली.